नमस्कार, Homemaker Priya मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दह्यातलं पिठलं. त्याच्यासाठी मी आता 1 कप दही घेतले. त्याला आपण जरा थोडंसं फेटून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 1 कप चण्याचं पीठ टाकायचं आहे. थोडंसं पातळच करायचं आहे आपल्याला. थोडं मिक्स करून घेऊया. म्हणजे आपल्या गाठी नाही राहणार ह्याच्यात पिठाच्या. आता आपल्याला हे पातळ करायचं आहे. आपल्याला ह्याच्यातच आता चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि 1 छोटा चमचा साखर. परत आपण मिक्स करून घेऊया. आपल्याला असं पातळच लागेल जरा हे. आता तुम्हाला मग पुढचं साहित्य दाखवते. ह्याच्यासाठी आपल्याला आता 2 मध्यम आकाराचे कांदे पाहिजेत, ते मी बारीक चिरून घेते. अजून एक कांदा, तो पण मी चिरून घेते बारीक. आपल्याला त्याच्यासाठी आता मिरच्या 3 घेतलेल्या आहेत मी हिरव्या, तुम्ही जास्तही घालू शकता. आणि लसणाच्या पाकळ्या घेतल्या 10 ते 12. हे आता मी वाटून घेते. मी आता कढईखाली गॅस लावलेला आहे, त्याच्यात आपण तेल टाकूया. थोडं तापलं तर त्याच्यात हिंग टाकायचं आपल्याला. आपलं तेल तापलेलं आहे, त्याच्यात हिंग टाकूया.
थोडासा अर्धा ते पाव चमचा जिरे टाकायचे, ओके, आणि मोहरी. त्याच्यात कढीपत्त्याची पानं टाकून देऊया आपण. आणि मिरची आणि आलं वाटलेलं ते टाकून देते. थोडंसं परतून घेऊया. आता हा कांदा टाकून देऊया. त्याला आपला रंग बदलेपर्यंत परतायचा आहे. त्यात आपल्याला थोडीशी हळदीची पावडर टाकायची. पीठ टाकून हलवून घेऊया, थोडंसं मिक्स करून घेऊया. कांदा होत आला आपला. थोडीशी जिऱ्याची पावडर. हे पीठ मी एकदम पातळ करून घेतले. तर आपण आता हळूहळू सोडू ह्याच्यामध्ये. हे बघा असं. आता हे आपण झाकून ठेवू आणि थोडंसं शिजेल पीठ. 5 मिनटं लागतील. आपलं पिठलं झालेलं आहे. मी थोडंसं पातळ ठेवलं आहे, तुम्ही अजून त्याला घट्ट पण करू शकता. आपण ह्याच्यावर आता ही कोथिंबीर टाकून देऊ. गॅस बंद करते. आपलं पिठलं तयार आहे. आपलं दह्यातलं पिठलं तयार झालेलं आहे. माझा दह्यातल्या पिठल्याचा जर व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.